असं की दोन्ही गोष्टी मिळतील, चिन्हही मिळेल, पक्षही मिळेल, असा निकाल अपेक्षित होता का?
नाही, ज्या पद्धतीने दोन हजार पंधरा पासनं सातत्याने पक्षाची भूमिका जी निवडणूक प्रक्रिया चालली पाहिजे त्या निवडणूक प्रक्रियेतून आपले जे पदाधिकारी राष्ट्रीय स्तरापासून तर गाव कॉन्स्टिट्युन्सीच्या पातळीपर्यंत ते सगळे पदाधिकारी हे निवडणुकीद्वारे निवडणूक लढवून ते त्या ठिकाणी आले पाहिजे. ती प्रक्रिया कुठेतरी इलेक्शन कमिशनला आम्ही पटवण्यामध्ये यश प्राप्त केलं असेल, त्यामुळे हा निर्णय येणं आम्हाला स्वाभाविक आहे.
जितेंद्र आव्हाड असं म्हणतात पक्ष चोरलाय. जितेंद्र आव्हाड असं म्हणतात पक्ष चोरलाय.
चौदा फेब्रुवारीला निर्णय देणार आहे, त्याच्याबद्दल काय तुम्ही तुमची ही उलट साक्ष तपासली गेली होती?
येण्या विना विधानसभेच्या अध्यक्षांचा तो अधिकार आहे. पंधरा तारीख त्यांना लास्ट डेट दिलेली आहे. क्लोज फॉर ऑर्डर ही एकतीस तारखेला झालेली आहे. पंधरा तारखेच्या आत डिस्क्वालिफिकेशनचं जे काही पिटिशन चाललेलं आहे ते सुद्धा तो सुद्धा निर्णय पंधरा तारखेच्या आत येईल. तो चौदाला किंवा पंधराला याविषयी मला अजून कल्पना नाही.
सर, आमदारांची संख्या वाढेल, आमदारांची संख्या वाढेल या निर्णयानंतर?
या निकालाच्या मागे अदृश्य शक्तीचा हात आहे अशी टीका जी आहे ती सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे.
हा कट चालू होता.
कट सुरू होता.
जितेंद्र आव्हाडांना मागे इतकं कळत होतं तर ते दोन हजार एकोणीस पासून जोपर्यंत मंत्रिमंडळामध्ये त्यांचा मंत्री म्हणून ते मिरवत होते त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं नाही का? जर का त्यांना माहिती होतं तर पक्षाच्या एकाही बैठकीमध्ये हा कट होता तर जीव जितेंद्र आव्हाडांनी का प्रकट केला नाही? आत्ता या क्षणाला जितेंद्र आव्हाड जे प्रकट करतायत तो केवळ केवळ फक्त त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी स्मृतिभ्रंश झालेला आहे. त्यांनी ती स्मृती ठेवली पाहिजे की आपण सत्तेत असताना, मंत्री असताना कुठेही आपण वाच्यता केली नाही, आज करून काही फायदा नाही.
तुमच्या खिशाला हे बॅच दिसत आहे, घड्याळ वेळ नवी अशा पद्धतीचं
आणि विधानसभेसाठी जागा जास्त मागणार का? लोकसभा आणि विधानसभेसाठी आता जागा जास्त मागणार का? पक्ष तुमच्याकडे आलाय तर तर लोकसभा आणि विधानसभेसाठी तुम्ही जागा जास्त मागणार का?
हा बॅच आज तुम्हाला देण्यात आलेला आहे. काही यामागे काय नेमकं कारण आहे?
लोकसभा विधानसभेसाठी जागा जास्त मागणार का आता तुमच्याकडे?
हे आतमध्ये
नाही नाही, आता लोकसभा आणि विधानसभेच्या जागांचा या निकालाशी काही एक संबंध नाही. लोकसभा आणि विधानसभेच्या जागांच्या बाबतीमध्ये या निकालाशी काही अर्थ लावू नये.